yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक चार april रोजी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोपडा विधानसभा क्षेत्राचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. yawal तालुक्यातील चोपडा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या सदुसष्ट मतदान केंद्रासंदर्भात सध्याच्या स्थितीतील अडीअडचणी व इतर व्यवस्थेचा त्यांनी आढावा घेतला व तेथील अडीअडचणी सोडवण्याच्या सूचना केल्या. ही आढावा बैठक गुरुवार दिनांक चार april रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत चालली. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवारी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. लोकसभा निवडणुकीकरिता नियुक्त क्षेत्रीय अधिकारी आणि police दलातील क्षेत्रीय अधिकारी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जळगावचे पुनर्वसन विभागाचे उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पटोळे हे होते. त्यांनी चोपडा विधानसभा मतदारसंघात yawal तालुक्यात सदुसष्ट मतदान केंद्र आहेत, या केंद्रांचा आढावा घेतला. या मतदान केंद्रावरील अडीअडचणी, समस्या, इंटरनेट सुविधा, एस टी बस रूट हा जाणून घेतला व येथील अडीअडचणी सोडवण्याच्या सूचना केल्या. या बैठकीमध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पटोळे यांच्यासह तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे, सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय उपअभियंता जे एस तळवीसह आदींची उपस्थिती होती.
छोटे छोटे असतात ना आजकाल आलेले ते एक लाईट पुरते असतात. स्ट्रीट लाईट कसे असतात आपल्या, छोटासा एक पॅनल असतो आणि त्याच्यात त्याचा तो लाईट खालीच असतो.
ते इथं बी एल ओ जे आहेत ना, बी एल ओ, ते नाही नाही ते बी एल ओ आहेत ना, ते काय करतात, त्यांची गाडी आहे ना, त्या गाडीचं त्यांनी एक आता जुगाड केला आहे आणि ते बॅटरी तयार करतात, मग तिथं प्रकाश प- पडतात रात्रभर.
सेंटर ते व्यवस्थित दिलाय मॅडम त्यांना, ते चार लाईट आणि खाली.
आम्ही कलेक्टर साहेबांना मी जेव्हा गेलतो तेव्हा त्यांनी दाखवलं पण ते कसं करतात. करायलाच यायचे.
करत होते म्हणे, अरे पण झाले आहे इथं काय काय व्यवस्था आता इथं आता तुम्ही स्वतंत्र स्वायत्त संस्थान आहे हे सगळंच.
रॅम्पच्या
केंद्राध्यक्ष तिथंच आणि झिरो पॉईंट तिथेच.
मतदान लवकर होतं तिकडं.
दोनशे अडीचशे मतदानाचं आहे. दोनशे चौदा आहे ना, तीनशे.
कमी आहे, तीनशे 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 झाले का?
बरं असं आहे बरं, तीनशे जरी तुमचं दोन वाजेपर्यंत संपलं तरी टाइम संपेपर्यंत तुम्हाला काही तिथून येता येत नाही.
तरी पाच पर्यंत.
जोपर्यंत इलेक्शन आयोग आयोगाने ठरवून दिलेला टाइम आहे तोपर्यंत तिथे थांबावंच लागतं केंद्रावर. कारण काय सांगू शकाल? इथे होणार नाही ही केस, पण कारण काय?
पाच वाजेनंतर आलो तर आम्ही
हा नाही, समजा पाच वाजेचा शेवटचा टाइम आहे, तीन वाजता शंभर टक्के मतदान झालं तुमचं, पाच वाजेपर्यंत थांबायचं कारण काय? काय होऊ शकतं? पॉसिबिलिटी काय होऊ शकते?
ईडीसी.
हा ईडीसीचंही झालं मतदान, ईडीसी वाल्यांचं झालं.
पोहोचले कोणी.
ही एक पॉसिबिलिटी आहे, ठीक आहे, पण.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety sixty denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। थर्टी टू साइज का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.